नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. I C S महाविद्यालयातील तीन प्राध्यापकांची मुंबई विद्यापीठाच्या अभ्यास मंडळावर नियुक्ती. डॉक्टर अंजुम नाडकर यांना आदर्श मुख्याध्यापिका पुरस्कार प्रदान. भरणे नाका येथील नील हाईट्स ही इमारत धोकादायक, दीपक फागे यांचा उपोषणाचा इशारा. थंडीचा कडाका कायम राहिला तर आंबा उत्पादन वेळेत मिळेल, आंबा बागायतदारांना आशा. खेड येथील सहजीवन शिक्षण संस्थेच्या I C S कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयातील तीन प्राध्यापकांची विविध विषयांमध्ये मुंबई विद्यापीठाच्या अभ्यास मंडळावर नियुक्ती करण्यात आली आहे. त्यात महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर अनिता आवटी यांची भूगोल विषयाच्या अभ्यास मंडळावर निवड झाली आहे. यापूर्वी देखील दोन वेळा त्यांची निवड झाली होती. डॉक्टर सी आर साळुंके यांची बी एम एस विषयाच्या अभ्यास मंडळावर दुसऱ्यांदा निवड झाली आहे. तर डॉक्टर सचिन भोसले यांची माहिती तंत्रज्ञान विषयाच्या अभ्यास मंडळावर निवड करण्यात आली आहे. या निवडीबद्दल सहजीवन शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हिराबाई बुटाला, कार्याध्यक्ष मंगेशभाई बुटाला, महाविद्यालयाच्या विकास समितीचे चेअरमन ॲडव्होकेट आनंदराव भोसले, महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी त्यांचं अभिनंदन केलं. S M foundation education and charitable trust संचलित एस एम इंग्लिश स्कूलच्या संस्था सचिव आणि प्रशालेच्या मुख्याध्यापिका डॉक्टर अंजुम नाडकर यांना दैनिक नवराष्ट्र रत्नागिरी सिंधुदुर्ग सन्मान सोहळा दोन हजार तेवीस मध्ये आदर्श मुख्याध्यापिका पुरस्कार देण्यात आला. चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सावंत पॅलेस हॉटेल रत्नागिरी येथे संपन्न झालेल्या दैनिक नवराष्ट्र रत्नागिरी सिंधुदुर्ग सन्मान सोहळ्यात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या संस्थांना आणि व्यक्तींना हा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्यामुळे S M English school Chichghar या प्रशालेच्या मुख्याध्यापिका अंजुम नाडकर यांना आदर्श मुख्याध्यापिका पुरस्कार नवराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री तसेच रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते देण्यात आला. हा पुरस्कार मिळाल्यामुळे संस्थेचे संस्थाप्रमुख कय्यूम नाडकर आणि शाळेचे उपमुख्याध्यापक सागर मोरे, शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी त्यांचं अभिनंदन केलं.
दोन जानेवारी ते सात जानेवारी या कालावधीमध्ये होणाऱ्या लायन्स फेस्टिवलमध्ये विविध सिने तारकांची उपस्थिती असणार असून पाच जानेवारी रोजी विशेष आकर्षण म्हणून येणाऱ्या गौतमी पाटील यांच्या हस्ते विविध सामाजिक उपक्रम राबवणार असल्याची माहिती अध्यक्ष रोहन विचारे यांनी दिली आहे. सोबतच खेडवासियांनी मोठ्या संख्येनं लायन फेस्टिवलला भेट द्यावी असं आवाहन देखील करण्यात आलंय. लायन फेस्टिवल संदर्भात पत्रकार परिषद घेत त्यांनी ही माहिती दिली. यावेळी त्यांच्यासोबत लायन्स पंकज शहा, शैलेश धारिया, विक्रांत पाटील, ओंकार गोंदकर, राकेश जैन, राजेश जोयसर यांच्यासह विविध पदाधिकारी उपस्थित होते.
लायन्स फेस्टिवल दोन हजार चोवीस पहिल्यांदाच लायन्स क्लब खेड सिटीतर्फे आम्ही आयोजित करतोय. विविध क्षेत्रामध्ये ज्या काही आमच्या घडामोडी चालू आहेत आणि ज्या आघाडीवर काम करत आहोत त्याच अनुषंगाने कुठेतरी परमनंट प्रोजेक्ट व्हावा हाच एक उदात्त भावनेतून हा फंड रायझिंगसाठी समाविष्ट केलेला आमचा हा कार्यक्रम आहे. आमच्या लायन्स क्लबमध्ये म्हणजे जर आमच्या आठ जिल्ह्यांमधचा डिस्ट्रिक्ट असतं त्या डिस्ट्रिक्टमध्ये प्रत्येक ठिकाणी फेस्टिवल होत असतं, फक्त क खेड सिटीमध्येच आमचा फेस्टिवल होत नव्हता आणि तोच धागा पकडत आम्ही ह्या वर्षीपासून फेस्टिवल चालू करतो आहे. आणि ह्या फेस्टिवलच्या माध्यमातून होणारं जे काही फंड रायझिंग असेल ते परमनंट प्रोजेक्टमध्ये म्हणजे डायलिसिस सेंटर असेल, I hospital आम्हाला उभारायचं आहे, या माध्यमातून ते आम्ही त्याची हातभार लावणार आहोत. तसेच या साही दिवस जो फेस्टिवल होणार आहे त्या फेस्टिवलमध्ये फूड स्टॉल, कन्झ्युमर स्टॉल्स, लोकांसाठी गेम्स, वेगवेगळे एंटरटेनमेंट, वेगवेगळ्या सेलिब्रिटी या तर असणारच आहेत, पण लायन्स राबवत असलेले वर्षानुवर्षे जे काम आहे त्याला कुठेही बगल न देण्यासाठी आपण ह्या साही दिवस प्रत्येक सामाजिक संस्थेला त्या ठिकाणी बोलवते. अंधविद्यालय असतील, आसोणची आश्रमशाळा असेल, घराडीतली शाळा असेल किंवा अनाथ आश्रम असेल, त्या शाळेंना लागणारं अन्नधान्यसुद्धा आपण ह्या फेस्टिवलच्या माध्यमातून त्या स्टेजवर त्या मुलांना बोलवून त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. म्हणजे कुठेही लायन्स क्लब करत असलेलं काम हे लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी हा माध्यम आम्ही वापरलेला आहे आणि त्या माध्यमातून आमची वाटचाल चालू आहे.
खेड येथील राष्ट्रीय महामार्गावरील भरणे नाका येथील नील हाईट्स ही इमारत धोकादायक बनली आहे. ही इमारत राष्ट्रीय महामार्ग विभागानं भूसंपादित केली असून ती अर्धवट तोडण्यात आली. इमारतीतील सर्व सदनिका धारकांना नुकसान भरपाई मिळालेली असताना देखील अजूनही दहा कुटुंब येथे वास्तव्य करत आहेत. त्यामुळे ही दहा कुटुंब नेमकी कोणाच्या आशीर्वादानं वास्तव्यास आहेत असा प्रश्न उपस्थित केला जातोय. ही इमारत धोकादायक बनली असल्याची जाणीव येथील काही सदनिका धारकांना झाली असल्याने या काही जणांनी आपल्या फ्लॅटमध्ये भाडेकरू ठेवले असल्याची धक्कादायक माहिती मिळाली. या इमारतीमुळे भरणे जाधववाडी येथील आजूबाजूच्या घरांना देखील धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे या संदर्भात दीपक फागे यांनी आपली भूमिका स्पष्ट करत सव्वीस जानेवारी रोजी आंदोलनाचा इशारा दिलाय.
माझं नाव दीपक विवा फागे, राहणार जाधववाडी, भरणे. ही नील हाईट इमारत ग्रामपंचायत भरणे यांनी असेसमेंट उतारे रद्द करून आणि त्यांचे घरपट्ट्या रद्द करून भूसंपादित असल्यामुळे ह्यांच्या रद्द करण्यात आलेले आहेत. तसेच मी रद्द करण्यात आलेले त्यांच्याकडून अर्ज पण करून त्यांच्याकडून उत्तर मागितलेले आहे. तसंच मुख्य कार्यकारी अभियंता राष्ट्रीय महामार्गाचे सहासष्ट नंबर नवीनमधून त्यांच्याकडून पण मी उत्तर आज पाच वर्ष मी त्यांच्याकडे अर्ज करत आहेत, माझ्याला कोणतेही उत्तर मला मिळालेलं नाही. तर अजूनपर्यंत न मिळाल्यास मला जर म्हणून मी उपोषणाचा अर्ज त्यांच्याकडे दिलेला आहे. तर हे उपोषण माझं सव्वीस जानेवारी रत्नागिरी कार्यालयाच्या समोर असेल, जिल्हाधिकाऱ्यांच्या इथे.
डेरवण क्रीडा संकुलातील अत्याधुनिक शूटिंग रेंजमध्ये सहा नव्या शस्त्रांची भर पडली. जर्मन बनावटीच्या वॉल्थर कंपनीच्या तीन पीपसाईट एअर रायफल तसेच प्रिसीहोल कंपनीच्या तीन एअर पिस्तूलचा यामध्ये समावेश आहे. या बंदुकांचा कोकणातील खेळाडूंना नेमबाजीसाठी उपयोग होणार आहे. जिल्ह्यातील डेरवण येथे दोन हजार बारा साली शूटिंग रेंजचं उद्घाटन करून डेरवण क्रीडा संकुलाचा शुभारंभ करण्यात आला होता. तेव्हापासून पूर्वा गायकवाड, ऐश्वर्या गायकवाड, रत्निका गुजर, समीक्षा नेरुळकर, वेद राजे शिर्के, अंकुश मोहिते, जय कोकाटे अशा सावर्डे परिसरातील परंतु राष्ट्रीय स्तरावर चमकलेल्या खेळाडूंनी डेरवण क्रीडा संकुलात सराव करून राष्ट्रीय स्तरावर यश मिळवलं. स्थानिकांना प्राधान्य देऊन त्यांना सर्वच अर्थानं पायावर उभं करण्याचा वसा श्री विठ्ठलराव जोशी चॅरिटीज ट्रस्टनं घेतला आहे. त्याचंच एक उत्तम उदाहरण म्हणजे सध्या शूटिंग या खेळाचं प्रशिक्षक असलेले Sagar Salvi. S V J C T इंग्रजी माध्यमाच्या शाळेचा विद्यार्थी तसेच राष्ट्रीय नेमबाज असलेला सागर आता डेरवण क्रीडा संकुलात शूटिंग या खेळाचा प्रशिक्षक बनला आहे. त्याच्या मार्गदर्शनाखाली सद्यस्थितीत संस्कार शेडगे, हर्षवर्धन हुडदुगी, सूरज साळवी, धनश्री फिरमे, साक्षी डांगे, यशस्वी राजे, पूजा चव्हाण, प्रथमेश कदम, यश सावंत, हर्ष बागवे, मंगेश गोवेकर ही राष्ट्रीय नेमबाजांची नवीन फळी तयार झाली. नवीन शस्त्राबरोबरच नेमबाजांच्या सरावासाठी वापरण्यात येणारी स्कॅट प्रणाली आणि इलेक्ट्रॉनिक टार्गेट सिस्टीमही बसवण्यात येणार आहे. शूटिंग या खेळाचा प्रसार होण्यासाठी शाळा शाळांमध्ये जाऊन प्रात्यक्षिके आणि प्रशिक्षण देण्याची सुरुवात आता संस्थेमार्फत करण्यात आली, अशी माहिती संस्थेचे क्रीडा संचालक श्रीकांत पराडकर यांनी दिली. आगामी लोकसभा निवडणुकीच्या तयारीला सर्वच राजकीय पक्ष लागले आहेत. या दरम्यान भाजपा विरोधात उभ्या ठाकलेल्या इंडिया आघाडीमध्ये देखील हालचालींना वेग आला असून राजकीय पक्षांनी या निवडणुकांसाठी जोरदार तयारी सुरू केली आहे.
वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकरांनी मोठी घोषणा करत अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघात निवडणूक लढवण्याच्या तयारीला लागा असं विधान केलंय. यानंतर आता शरद पवारांनी आंबेडकरांना इंडिया आघाडीत घेण्याबाबत मोठं वक्तव्य केलं आहे. प्रत्येकाला आपला निर्णय घेण्याचा अधिकार आहे. एकत्रित काम करण्याची भूमिका सर्व सहकाऱ्यांनी मान्य केली, याचं मी स्वागत करतो, अशी प्रतिक्रिया शरद पवार यांनी व्यक्त केली आहे. भक्ती शक्ती संवाद यात्रेतून वारकऱ्यांच्या प्रमुख नेतृत्वाशी संवाद साधला असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. पंढरपूर क्षेत्र संतांचं माहेर म्हणून ओळखलं जातं. याच माहेरात महाराष्ट्राला नव्हे तर संबंध विश्वाला दिशा दर्शवणारे संत होऊन गेले. संतांचे वंशज आणि पंढरपुरातील वारकरी संप्रदायातील फडप्रमुख बडवे आणि उत्पात समाज प्रमुख, अखिल वारकरी भाविक मंडळ, वारकरी पाईक संघ, सेवाधारी कर्मचारी वर्ग, हिंदुत्ववादी संघटना यांच्या प्रमुखांशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संवाद साधला. सदर बैठकीच्या अध्यक्षस्थानी वासकर फडाचे प्रमुख देवव्रत उर्फ राणा महाराज वासकर उपस्थित होते. तर उपस्थित महाराजांच्या हस्ते संवाद यात्रेला आशीर्वाद आणि शुभेच्छा प्रदान करण्यात आला असल्याची माहिती देण्यात आली. दिवसा कडाक्याचं ऊन आणि रात्री गुलाबी थंडी असं वातावरण कोकणात आहे. मात्र अधूनमधून ढगाळ वातावरणामुळे आंबा बागायतदारांची चिंता वाढली. सकाळी ग्रामीण भागात धुकं पाहायला मिळतं. पुढील आठ दिवस थंडीचा कडाका कायम राहिला तर आंबा उत्पादन वेळेत मिळेल अशी आशा बागायतदारांकडून व्यक्त केली जात आहे. कोकणातील घाटांमध्ये आत्ताच्या दिवसात रात्री आणि अगदी सकाळी सात वाजेपर्यंत धुक्यानं हातपाय पसरलेले दिसतात. ऑक्टोबर हीट नंतर आंबा काजूची कलमं मोहरली. यंदाच्या आंबा हंगामाला समाधानकारक सुरुवात झाली. त्यानंतर मात्र हिवाळा नाही. डिसेंबर महिना निम्मा उलटून गेला तरी किनारपट्टीवरील तालुक्यांमध्ये पारा बावीस अंशापेक्षा खाली उतरला नाही. दापोली, देवरुख सारख्या भागांमध्ये तापमान पंधरा ते सोळा अंशापर्यंत खाली आलं असलं तरीही ज्या भागात आंबा पीक मोठ्या प्रमाणात येतं त्या किनारपट्टी भागात मात्र पारा अजून वरच आहे. दिवसा तीस ते बत्तीस अंश इतक्या कडक उन्हाचा अनुभव सध्या रत्नागिरी वासीय घेत आहेत. काही ठिकाणी सुपारी एवढी कैरी लागलेली आहे. त्यांचं उत्पादन मार्चच्या दुसऱ्या आठवड्यात मिळेल. पण जी झाडं आत्ता मोहरली त्यांना कैरी लागेपर्यंत वेळ लागेल. त्यामधून उत्पादन मिळण्यासाठी एप्रिल महिना उजाडणार असल्याचं बोललं जातंय.
पर्यटकांच्या वाढत्या संख्येमुळे मुरुड किनारा हाऊसफुल झालाय. दररोज हजारोंच्या संख्येनं पर्यटक दाखल होत असल्याने गर्दीने उच्चांक गाठला आहे. वाहतुकीची कोंडी, टोल नाक्यावरील गर्दी, पार्किंगसाठी वाहनांच्या रांगा आदी प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवण्यासाठी पोलीस यंत्रणा सतर्क झाली आहे. समुद्रात पोहणाऱ्यांवर बारीक लक्ष ठेवण्यात येत आहे. पालिकेकडून दिवसातून तीनदा किनाऱ्याची स्वच्छता करण्यात येत आहे. किनाऱ्यावर कांदा भजी, भुट्टा, नॉनव्हेज, वडापाव खात पर्यटक आनंद घेत आहेत. किनारा सुशोभीकरणाचं काम सुरू असल्याने पार्किंगची जागा वापरता येत नाही, त्यामुळे वाहनं वाळूत उभी करण्यात येत आहेत. शाळेच्या सहली मोठ्या प्रमाणात असल्याने किनारे पर्यटकांनी फुल झालेले बघायला मिळत आहेत. डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली यांच्या वतीने जागतिक बँक पुरस्कृत राष्ट्रीय कृषी उच्च शिक्षण प्रकल्प संस्थात्मक विकास योजना आयोजित आधुनिक कृषी शिक्षणाची संधी भविष्याची उज्ज्वल नांदी या विषयावरील कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर कार्यशाळेच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून दीपक केसरकर उपस्थित होते. यावेळी त्यांनी बोलताना कृषी हा भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा आहे. शेतीचं शास्त्रशुद्ध ज्ञान घेऊन व्यावहारिक शेती केली तर शेतीमधून चांगल्या प्रकारचं अर्थार्जन होऊ शकतं. खरं तर विद्यार्थी जसे घडवू तसे घडतात. मी कुलगुरू डॉक्टर संजय भावे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं अभिनंदन करतो. त्यांनी अशा प्रकारचं कृषी शिक्षण महोत्सव साजरा करून कोकणातील पाचही जिल्ह्यातील पाचशे विद्यार्थ्यांना संधी उपलब्ध करून दिली. भविष्यातील आव्हानांना सामोरं जायचं असेल तर कृषी शिक्षणाशिवाय पर्याय नाही असे उद्गार त्यांनी काढले. याचबरोबर त्यांनी यावेळी संपूर्ण प्रदर्शनाची पाहणी केली आणि समाधान व्यक्त करत आयोजकांचं कौतुक केलं. आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.